विषय असा आहे की अ, तुम्ही भाजपच्या वाटेवर आहात असं बोललं जातंय, चर्चा आहे. काही वरिष्ठ नेत्यांची सुद्धा तुमची भेट झाली. अस्वस्थ वाटते काँग्रेसमध्ये, तशी काही म- आहे भावना मनामध्ये का उगाच ह्या अफवा आहेत?
मी या प्रश्नावर एकच शेर म्हणून सांगतोय. आईना बनने का हर्जाना मुझे भरना है मुझे, आईना बनने का हर्जाना भरना है मुझे, कब का टूट चुका हूँ मैं, सब बिखरना है मुझे. ये बताए मुझे सादे दिल, और कितने इम्तिहान देना है मुझे. शायरी शायरी ज्याला कळतं त्याचा पूर्ण माझ्या मनाचे, आता माझ्या मनात जेवढं ते मी शायरीमध्ये सांगून दिले आहे तुम्हाला.
आता बिखरणार आहात तुम्ही.
बरं.
तुमच्या काँग्रेसमध्ये बिखरण्यावरती काही तुम्हाला कोणी प्रतिक्रिया मिळते का नाही?
मी त्याच्यावर तुम्हारी हजारे सवालों से न जाने कितने राज को पर्दा करती है.
हे राज किती दिवस राहणार आहे असं?
मी आता सांगितलं, बघू.
परवा दिवशीच आपण बॉम्ब बॉम्बस्फोट करणार आहे असं म्हटलं तर काय असणार बॉम्ब?
नाही, ते वेगळं बॉम्बस्फोट होतं. त्या बॉम्बस्फोट असा होता की संगीता नगराध्यक्ष असताना भ्रष्टाचार असा खोतकरने जे केलं आहे, तर ते असं आम्ही कोणी फॅमिलीवर जायचं नस नाही जायचं असं आमचं पण ठरलं होतं. पण त्यांनी माझ्या फॅमिलीवर अटॅक केलं तर माझ्याकडे फार प्रूफ आहे. त्याने त्याची आई कासाबाई खोतकरने खोटे डॉक्युमेंट्स देऊन की मला महाराष्ट्रात घर नाही आणि मी किराणा.